शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी सुद्धा 2 दिवसापूर्वी आम्हाला जी आढावा बैठक घेतली, त्यांच्या पुढे सुद्धा आम्ही हे सगळं त्या ठिकाणी आढावा दिलेला आहे आणि त्यांना सुद्धा ते मान्य आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी खडकवासला घेण्याची तयारी दाखवलेली आहे आणि आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं आहे की तुम्ही खडकवासल्याची तयारी करा. आज एवढे दिवस आमचा शिवसैनिक हा त्या ठिकाणी त्याच्या वैयक्तिक पातळीवरती प्रयत्न करत होता, त्या ठिकाणी प्रसिद्धी करत होता, परंतु आजपासून संपूर्ण खडकवासला पिंजून काढायचा संकल्प खडकवासला शिवसेनेने या ठिकाणी केलेला आहे आणि खडकवासल्यावरती यावर्षी आम्ही भगवा फडकवूनच दाखवणार ही या ठिकाणी सर्व शिवसैनिकांनी शपथ घेतलेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.